नमस्कार. चला आज आपण बघणार आहोत तुमची जन्मतारीख, तुमचा जन्म घेण्याचा दिवस एवढा विशेष का आहे आणि काय बरं या तारखेमध्ये लपलेलं आहे, काही काही दैवीय संकेत आहे ज्यांनी आपल्याला आपल्या स्वतःबद्दल बरंच काही माहिती पडू शकतं. ठीक आहे, आज आपण तेच बघणार आहोत की तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला कुठला दिवस तुमच्यासाठी चांगला आहे, तुमचं कॅरेक्टरिस्टिक कसं आहे, तुमच्यासाठी कोणता रंग चांगला आहे, कोणते दिवस चांगले आहेत, हे सगळं आपण बघणार आहोत. ओके, तर चला मग सुरू करूया आपण ह्या विशेष जर्नीला, एका यात्रेला की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या जन्मतारखेनुसार जाणून घेऊ शकता आणि ती जी दैवीय एनर्जी आहे त्या गोष्टींना आपल्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करू शकता. आज आपण बघणार आहोत नंबर 1 बद्दल. कोण असतात नंबर 1 वाले? ज्यांचाही जन्म कोणत्याही महिन्याच्या 1 तारखेला, 10 तारखेला, 19 तारखेला किंवा 28 तारखेला झाला असेल, ती माणसं नंबर 1 नी रूल करतात. त्यांचा रुलिंग नंबर आपण असं म्हणतो, ह्याला रुलिंग नंबर 1 म्हटला जातो. ठीक आहे, तर कसे असतात बरं हे रुलिंग नंबर 1 वाले? असं म्हटलं जातं की रुलिंग नंबर 1 वाल्यांना सूर्य त्यांचा स्वामी असतो, सूर्य त्यांना सूर्यग्रह त्यांना हे करत असतो, म्हणजे रूल करत असतो. ठीक आहे, मग सूर्यासारखेच हे लोक खूप जास्त तेजस्वी असतात, खूप जास्त स्ट्रॉंग असतात, मेंटली इमोशनली खूप जास्त स्ट्रॉंग असतात. ओके, आणि त्याचबरोबर थोडे कडक नेचरचं आपण असं म्हणू शकतो यांना. ओके, जे डिसाईड केलं ते करूनच राहणार अशा टाईपचं ह्यांचं नेचर असतं, जिद्दी असतात थोडेसे. ठीक आहे, त्यामुळे मे बी असं होऊ शकतं की ह्यांच्या आयुष्यामध्ये थोडे अप्स अँड डाऊन्स येणार. ठीक आहे, जसं सूर्य कसा ना थोडासा सेल्फिश म्हटला जातो की है ना, तो विचार नाही करत सगळ्यांचा, त्याला माहिती आहे मी जे करतोय ते बरोबरच आहे. आणि लॉंग टर्म मध्ये ऑफकोर्स तुम्ही जे करता लोकांसाठी चांगलं असतं, पण लोक ना मिसअंडरस्टँड खूप करतात तुम्हाला की यार हा ना स्वतःचा विचार करतो किंवा स्वतःच्या गोष्टी थोपतो आपल्यावरती, अशा टाईपचा आरोप लागू शकतात तुम्हाला. जसं सूर्याला है ना सगळे वाईट म्हणतात, पण तो नसला तर मग कुणाचं काहीही होणार नाही. ठीक आहे, it's a energy of है ना प्रत्येक ह्युमन बीइंग चालण्यासाठी जसं आपण म्हणतो, तर तशाच प्रकारे तुम्ही पण खूप तुमच्या आजूबाजूच्या लोकांसाठी खूप महत्वाचे असता, खूप लोकांचा विचार करता, गिव्हिंग असता. एक राजाचा नंबर असा म्हटला जातो. तुमचं व्यक्तित्व पण तसंच असतं, एकदम राजासारखं किंवा एक स्ट्रॉंग व्यक्तिमत्व असं म्हणू शकतो आपण ह्याला. तुम्हाला ना स्वतःची जी कमजोरी आहे किंवा स्वतःचं जे म्हणजे कमीपणा आहे ना, तो लोकांना दाखवायला आवडत नाही. तुम्ही नेहमी शिकत राहता, नवीन नवीन गोष्टी है ना माहिती करून घेता आणि त्या गोष्टी म्हणजे असं नको व्हायला उद्या मला कोणी विचारलं आणि मला त्या गोष्टीबद्दल माहिती नाही आहे, तर तुम्ही मेक शुअर करता की नवीन नवीन गोष्टी शिकणार आणि त्या गोष्टीबद्दल तुम्हाला प्रत्येक नॉलेज असावं, माहिती असावी, अशा टाईपचं असतं. तुम्हाला आवडत नाही स्वतःची कमी लोकांना सांगायची की यार मला हे जमत नाहीये, मला हे येत नाहीये, मला नाही माहिती याचं काय.
तर अशा टाईपचं असतात तुम्ही. तुम्हाला लोकांना समजवायला, शिकवायला आवडतं, गाईड करायला आवडतं, कुठेतरी मार्ग दाखवायला आवडतं, because सूर्य तसाच असतो ना, एक गाईड करणारा किंवा उजेडात आपण मार्ग सापडतात आपल्याला. म्हणजे जे तुमच्या बरोबर असणार ना त्यांना नक्की त्यांना पुढे मार्ग सापडतो, है ना. आणि लाईफमध्ये तुम्हाला पण ऑफकोर्स हार्डवर्क, मेहनत करावी लागते, पण तुम्हाला जे डिसाईड केलं ना, जे डेस्टिनी तुम्ही विचार केला ना, हे मी करूनच राहणार, ते तुम्ही करणारच 100%. अशा टाईपचं बघितलं जातं. ह्या लोकांना ना बिझनेस वगैरे करणं खूप चांगलं असतं. ह्यांना एकटं ना कुणाचं ऐकायला आवडत नाही, कुणाच्या अंडर काम केलेलं आवडत नाही, कुणी ऑर्डर दिलेलं आवडत नाही की अरे जा हे कर ते कर, अशा टाईपचे कामं ह्यांना बिलकुल आवडत नाही. ठीक आहे, स्वतःचं काम करायला आवडतं, स्वतःच्या हिशोबाने करायला आवडतं. तुम्ही जॉब पण केला तर एक स्वतःचा वेगळा अस्तित्व बनवून ठेवता नेहमी. ओके, हाऊसवाईफ पण असेल तर ती पण इंटरफेरन्स नाही आवडत तिला, तिच्या तिच्या गोष्टीमध्ये ती तिच्या मनाने करेल, अशा टाईपचे असता तुम्ही, असं बघितलं जातं. आणि त्याचबरोबर असं ह्या नेचरमुळे ना ओव्हरऑल थोडंसं असं होतं की रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स येतातच एक नंबरवाल्यांना. ठीक आहे, लोक मिसअंडरस्टँड करणार, थोडा डिस्टन्स राहणार, स्पेशली विथ स्पाऊस किंवा है ना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमध्ये प्रॉब्लेम येतातच, because they feel, म्हणजे समोरच्याला असं वाटतं की तुम्ही खूप कंट्रोल करताय किंवा है ना तुम्ही समजून घेत नाहीये किंवा तुम्ही स्टबन आहे, असं त्यांचं खूप वेळा असं असतं की ते कंप्लेंट असतात त्या लोकांच्या. पण हा तुम्ही खूप जास्त भावूक पण असता, इमोशनल पण असता, ओव्हर थिंकिंग करता, लोकांचा चांगला विचार करता, त्यामुळे जास्त वाईट तुम्हीच बनता, अशा टाईपचं कुठेतरी बघितलं जातं. ओके, तर ह्या लोकांसाठी आपण असं म्हणू शकतो की चांगला दिवस ऑफकोर्स ह्यांच्यासाठी संडे खूप चांगला आहे, रविवार, कारण सूर्याचा वार आहे, ह्यांना सूर्याची पूजा केलेली खूप चांगली आहे. ह्यांच्यासाठी IshtDevta जर आपण बघितले तर सूर्याची पूजा करू शकतात, ओम सूर्य नमाचा जाप करू शकतात. त्याचबरोबर ही लोकांसाठी देवता जर आपण म्हटले तर हे लोकांना भगवान रामची पूजा करू शकतात, कारण रामला एक मर्यादा पुरुषोत्तम म्हटलं जातं, एक गुड लीडरशिप आणि सेम क्वालिटीज ह्यांच्यामध्ये असतात आणि त्या क्वालिटीज ह्यांच्यामध्ये इन्हॅन्स होतील. फक्त ह्यांचा एक ड्रॉबॅक जर आपण म्हटला ना तर ह्यांचं कसं असतं की हे ना नर्वस खूप लवकर होतात किंवा ना हताश खूप लवकर होतात. कधी कधी आयुष्यामध्ये जर काय प्रॉब्लेम आला आणि त्या गोष्टी त्यांनी ठरवल्या त्या अचीव्ह नाही करू शकले, because बघा आयुष्य आहे, अप्स अँड डाऊन्स तर होणार, ठीक आहे. तर जर असं काही झालं तर हे लोक लवकर हताश होतात. तर ह्यांना हताश न होता, म्हणजे ह्यांचं कामच आहे, जसं सूर्य आपल्याला काय दाखवतो की सूर्याला नेहमी चालत राहायला पाहिजे, है ना, येणार जाणार एव्हरी डे विदाऊट हॉलिडे, है ना, बिना सुट्टीचा तो आपला काम करतच राहणार. तर कुठेतरी ह्यांना पण असंच करावं लागेल की आयुष्यामध्ये कुठलीही सिच्युएशन आली, काहीही झालं तरी ना थांबू नका, ओके, हरून जाऊ नका, थकू नका. ह्या गोष्टी तर होत राहणार आहे, है ना, ऊन पाऊस सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असतो, पण हे लोक जसे पुढे पुढे जात जातील ना तसं तसं ह्यांना सक्सेस भेटत जाईल. ओके, तर हे होते नंबर 1 वाले.